विदर्भ मराठवाड्यातील 95 गावांना विस्थापित करणाऱ्यांनी चिमटा धरणात गावे न बुडवता पाणी कसे देता येईल याचा अभ्यास करावा. या प्रकल्पाच्या बाबतीत चालू असलेले काम बंद करावे, असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी आमदार भीमराव केराम, आमदार संदीप धुर्वे, आमदार नामदेव ससाने व निम्न पैनगंगा धरण विरोधी कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. निम्न पैनगंगा चिमटा धरणाचे काम वेगाने सुरू झाल्यानंतर बुडीत क्षेत्रातील गावाचा रोष वाढत चालला आहे. याचा फटका लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला बसला होता. अवघ्या 3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीतही हा मुद्दा प्रामुख्याने चर्चेला जाऊन बाधित क्षेत्रातील आर्णी, घाटंजी, महागाव, उमरखेड व किनवट माहूर मतदारसंघात सत्ताधारी आमदारांना निवडणुकीत अवघड होईल असे शेतकऱ्यांच्या भूमिकेतून दिसून येत होते. धरणविरोधी संघर्ष समिती आणि शेतकरी यांनी नुकतीच किनवट येथे आमदार भीमराव केराम यांची भेट घेतली असता पावसाळी अधिवेशनात तुमची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समवेत मुंबई येथे सकारात्मक चर्चा करून घेतो असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे आजही चर्चा झाली. सत्ताधारी आमदार यांच्याकडे धरणाचे काम थांबवण्याची वारंवार विनंती केली. यावरून 9 जुलै रोजी धरण विरोधी संघर्ष समिती व आमदारांच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात भेट घेऊन निम्न पैनगंगा धारक विरोधी संघर्ष समिती व शासनाचे पदाधिकारी यांच्यात बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये संघर्ष समितीच्या बाजूने आमदार भीमराव केराम, आमदार संदीप धुर्वे, आमदार नामदेवराव ससाने व संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप, ॲडव्होकेट वोकेट बालाजी येरावार, डॉक्टर बाबा डाखोरे, प्रल्हाद गावंडे, बंडूजी नाईक, गजानन डाखोरे, भगवती प्रसाद तित्रे, गुलाब मेश्राम, बंटी जोमदे, कैलास खसावत, ज्योतिबा मंडलवार आदी हजर होते. यावेळी धरण का नको याबाबतीत संघर्ष समिती व आमदारांनी भूमिका मांडली. यावेळी प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी श्रीकर परदेशी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सचिव फाटक, जलसंपदा विभागाचे कोल्हे, अधीक्षक अभियंता चौधरी, अधीक्षक यांची उपस्थिती होती. शेतकरी व प्रशासनाची बाजू ऐकून घेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिमटा धरणात गावे न बुडवता पाणी कसे देता येईल याचा अभ्यास करावा व प्रकल्पाच्या बाबतीत चालू असलेले काम बंद करावे असे आदेश दिले. ही बैठक आयोजित करण्यासंबंधी किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली की होती. त्यावरून उपमुख्यमंत्री कार्यालय धरण क्रमांक 32 मंत्रालय मुंबई येथे सदर सकारात्मक बैठक संपन्न झाल्याने धरणविरोधी संघर्ष समिती व पुढील क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
मग जर तुम्ही लिफ्ट इरिगेशनच करणार आहे तर मग त्या माइन्समधून लिफ्ट करा ना. हे सगळं आपण डेहणीच्या सिंचन लिफ्ट.
बोललो भेटलो.
हा, नाही, तेव्हा आम्ही आपल्याला भेटलो, तेव्हा आम्ही आपल्याला हे
लिफ्ट इरिगेशन कुठं सक्सेस नाही आहे.
आता असं नाही राहिलं, असं म्हणू नका तुम्ही सर.
आता बरोबर आहे.
आता उलट जेव्हापासून आपण सोलरवर टाकायचा निर्णय घेतला,
सोलर
हा
लिफ्ट इरिगेशन एकदम सक्सेसफुल झाला.
बिलकुल झालं, बिलकुल बिलकुल आहे, 100%.
लिफ्ट इरिगेशन काही होऊ शकत नाही. आपल्याला हा प्रयत्न केला पाहिजे गावं कसे वाचवतो.
गाव बाधित न होता
हा
बस, हेच महत्वाचं आहे.
प्रस्थापित करता
आणि तो एक मिनिट,
आणि
एक मिनिट.
तोपर्यंत त्या धरणाच्या बांधकामाला आपण स्थगिती द्या, स्थगिती पाहिजे.
स्थगिती देऊ.
रद्दच पाहिजे सर. रद्दच, रद्द, स्थगित नाही, रद्दच पाहिजे.
स्थगिती पाहिजे, पर्याय पुष्कळ आहे.
तुम्ही माझ्यासमोर मांडा. पण आता तरी आपल्याला सध्या जोपर्यंत आपण अंतिम निर्णय करत नाही तोपर्यंत पुढे जाऊ नये.
आणि हे सगळं सॉल्व्ह करा म्हणा. पाण्याला कोणी नाही म्हणत नाही साहेब, लोकांना तेवढा अवेअरनेस आलेला आहे. तुमची जी जलसंधारणाची स्कीम होती त्याचे फायदे सगळे लोकांच्या लक्षात आहे, पाण्याचं महत्व माहीत आहे, त्याच्यामुळे पाण्याला विरोध कोणी करणार नाही. की यांच्या पद्धतीला विरोध आहे आमचा. जे आज 20,000 हेक्टर तुम्ही सबमर्ज करत आहात, त्याच्यातलं 10,000 हेक्टर ओलीत आहे साहेब, बारमाही.
आज ऑलरेडी ऑलरेडी.
हा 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 म्हणजे you are actually submerging 30,000 hectares.
आज ऑलरेडी 50% ओलीत होत आहे आहे
आज तुम्ही नाही, आमची तुम्हाला विनंती आहे साहेब की तुम्ही येऊन तो पैनगंगेचा परिसर पहा, दोन्ही बाजूला हिरवगार.
आणि यांच्या कुठल्याही धरणाचं
तुमची जर इच्छा झाली ना त्याच्यानंतर बुडवायची आणि एका मिनिटात.
आपण आणू, आपण जे ITI आणलाय सकाळ सहावीला टेक्निकल स्कूलला कन्वर्ट करून त्याच्या उद्घाटनाला तुम्ही निधी देणार.
हा हा हो, बिलकुल तुम्ही व्हिजिट करा साहेब.
ठीक आहे, आता प्रिन्सिपली आपण हा प्रयत्न केला पाहिजे की पाणी अडवायचं आहे, पण गावं दलित न होऊ देता आपल्याला अडवायचं आहे, असा
सर.
हो,
विचार आपण केला पाहिजे. त्या दृष्टीने काय काय अल्टरनेटिव्ह आहेत ते अल्टरनेटिव्ह आम्ही शोधून काढू.
गाव जमीन सुद्धा पुनर्वसन करा.
आणि आणि साहेब आदिवासीचं विस्थापन इतकं होत आहे, त्याच्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे ना.
दादा, गुन्ह्याचं काढा ना गुन्हे.
थांबा, एक एक एक.
दुसरं कसं आहे, अरुणावती धरण कधी बंद झालं? कधी बंद झालं?
बस 25-30 वर्ष झाले. हा हो हो
बरं, माझे काका आमदार होते त्यापासून अमरावती, आणि पाणी इथपर्यंत पोहोचलं नाही. आपल्या विधानसभेतले 56 गाव तुम्ही आता 27 कोटी दिले दुरुस्ती करता, तुम्ही दिले.
हो, 14% इरिगेशन आहे.
हा, आता 56 गाव आपले
हा, फक्त 14 म्हणजे म्हणजे.
इरिगेशन होईल, तुम्ही पैसे दिले 27 कोटी.